दीर्घ श्वास घेऊया आणि सोडून देऊया. आसपासच्या वातावरणामध्ये जे आवाज ऐकायला येतात त्या आवाजांच्याकडे लक्ष नेऊया. जे जे आवाज ऐकायला येतात त्या सर्व आवाजांच्याकडे लक्ष नेऊया. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय, कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज, वाहनांची घरघर. सर्व आवाजांचा स्वीकार करूया. दीर्घ श्वास घेऊया आणि हळुवारपणे सोडून देऊया. डोळे बंद आहेत. उजव्या तळपायाकडे लक्ष नेऊया. उजवा गुडघा, उजवी मांडी आणि खुबा, संपूर्ण उजवा पाय शिथिल करूया, रिलॅक्स करूया. डावा तळपाय, डावा गुडघा आणि मांडी, डावा खुबा, संपूर्ण डावा पाय शिथिल करूया, ढिला करूया. दोन्ही पाय रिलॅक्स आहेत. उजव्या तळ हाताकडे लक्ष नेऊया.
उजवा कोपर, उजवा खांदा, संपूर्ण उजवा हात रिलॅक्स करूया. डावा तळहात, डावा कोपर, डावा खांदा, संपूर्ण डावा हात, दोन्ही हात दोन्ही पाय पूर्णपणे शिथिल आहेत, रिलॅक्स आहेत. पोटाकडे लक्ष देऊया. दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या आणि दीर्घ श्वास घेऊया आणि सोडून देऊया. पोटाकडे लक्ष नेऊया. छाती, गळा, दोन्ही खांदे ढिले सोडूया. पाठीचा कणा ताठ, मान सरळ. चेहऱ्याकडे लक्ष. दोन्ही गाल, कपाळ, डोळ्याच्या पापण्या अलगद मिटलेल्या कमळाच्या पाकळीप्रमाणे. डोक्याचा वरचा भाग, पाठीमागचा भाग रिलॅक्स करूया, शिथिल करूया. जीभ रिलॅक्स करूया. शरीर परमेश्वराने दिलेली, निसर्गाने दिलेली सुंदर भेट आहे. त्या शरीरावरती मनापासून प्रेम करूया. दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या. अनेक दीर्घ श्वास घेऊया आणि सोडून देऊया. या क्षणाला मनामध्ये जे विचार येत आहेत ते येऊ द्या, कशालाही अडवू नका. विचार चांगले असो अथवा वाईट असो, जे येतंय ते येऊ द्या. सर्व विचारांचा स्वीकार करूया. परमेश्वराच्या चरणी, आपापल्या गुरूंच्या चरणी सर्व विचार देऊन टाकूया आणि आपण मात्र रिकाम होऊन जाऊया.
दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या. आपल्या भावनांच्या वरती लक्ष नेऊया. सुखद, दुःखद सर्व भावनांचा स्वीकार करूया. समर्पण करूया, देऊन टाकूया आणि आपण मात्र रिकाम होऊन जाऊया. आपणच प्रेम आहोत, आपणच शांती आहोत, आपणच आनंद आहोत. मन अतिशय शांत शांत आहे. विश्राम. शरीर आणि आसपासच्या वातावरणाच्या प्रती सजग होऊया आणि ज्यावेळेस समाधान वाटेल त्यावेळेस दोन्ही तळहात डोळ्यावरती ठेवा आणि सावकाश डोळे उघडायला हरकत नाही. उघडा डोळे.